नमस्कार सर, मी तुमच्या फार्मवर व्हिजिट द्यायला यासाठी आलो आहे की तुमच्याकडं हे गोधन आहे आणि मला गोसेवा करण्याची इच्छा आहे, तर मला तुमच्याकडनं त्याबाबत माहिती हवी होती, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे.
हं. हो.
तर तुम्ही मला काय याच्याबद्दल माहिती देऊ शकता?
अ, ए- एक सगळ्यात पहिले मला तुम्हाला विचारायचं आहे की गोसेवा करायचं आहे का गोपालन करायचं आहे?
गोसेवा करायचं आहे.
ओके, आता अ, आपल्याकडे भारतामध्ये बरेच गोसेवक आहेत ज्यांचा अ, दोनच उद्देश असतात.
बरं.
म्हणजे त्यांचा दोन उद्देश असतात. एक तर अ, अर्थ पन्नास टक्के पापातून मुक्ती गोसेवा केल्या, आणि दुसरं गाईकडून मिळणारं उत्पादन, म्हणजे त्याच्यातून दूध असेल का शेण असेल का गोमूत्र असेल.
बरोबर.
ओके, पण जेव्हा आपण सेवा हा शब्द वापरतो, म्हणजे गोसेवा, तेव्हा अ, आपल्याला निस्वार्थी असलं पाहिजे, राईट?
बरोबर. बरोबर.
मग तुम्हाला जर गोसेवा करायची असेल ना, तर दुधाचा थेंबही तुम्हाला अ, तुमचा तुमचा हक्क नाही, किंवा शेण गोमूत्रही तुमचा हक्क नाही.
अच्छा.
तर मी कमर्शियल गोपालक आहे. कमर्शियल गोपालक म्हणजे मी गायींना अ, पा म्हणजे गाई गायींना मी ठेवलेले, अ, त्या पाळतो पाळतो, त्यांना खायला घालतो, त्यांची उत्तम निगा राखतो आणि बदल्यामध्ये मला अ, हे मिळतं, काय, त्यांच्याकडून दूध मिळतं, शेण मिळतं, गोमूत्र मिळतं.
त्यांचं प्रोडक्शन घेताय तुम्ही.
Right, exactly. तर गोपालन ह्याला म्हणतात आणि गोसेवा हा भोंदूगिरी आहे.
हां.
म्हणजे हे अ, हे हा नुसतं बोलायची गोष्टी आहेत. कारण अ, म्हणजे असं आहे की तुम्हाला घरामध्ये अ, मुलं सांभाळायला कोणी नाही म्हणून आईवडिलांना आणायचं आणि त्यांना त्यांची सेवा केल्याचं दाखवायचं.
हां हां.
तुमचा मूळ उद्देश असतो की आपल्याकडे सांभाळायला कोणतरी घरात असावं. कशाला?
बरोबर.
आईवडिलांची से आईवडिलांची जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपण त्यांच्याकडून शून्य अपेक्षा करतो.
हां. बरोबर.
तर शून्य अपेक्षा करतो म्हणजे तशी निरपेक्ष सेवा करायची असेल तर गायींची सेवा करा आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडून तुम्हाला शेणा शेण गोमूत्र आणि दूध ह्याची अपेक्षा नाही पाहिजे.
हां.
आता आता जय गोमाता जय गोपाल असं बोलणारे भरपूर व्हिडिओ तुम्ही बघा इंटरनेटवर जाऊन.
बरोबर.
हे सगळे लोक अडर की क्वालिटी देखो कितना दूध देती है अशा ह्यानं सुरुवात करतात.
हं.
ज्या माणसाला ज्या ज्या गोष्ट ह्याला आपण गोमाता म्हणतो तिची अडरची क्वालिटी हात लावून दाखवायची असते, किती शांत अस शांत किती शांत उभी आहे किंवा किती दूध देते हे दाखवायचं असतं. तर मातेला मातेसारखं ट्रीट करायचं असतं, राईट?
बरोबर.
तर त्यामुळे हे सगळे लोक भंपक आहेत. गोसेवा असं काही एक्झिस्टच नाही. प्रत्येकाचा स्वार्थ आहे. तो स्वार्थ मग पापक श शमन असो, म्हणजे पापं कमी करणं असो का भरपूर फायदा करणं असो. काही लोक पंचवीस टक्के पार्टनरशिपसुद्धा देतात गाईला. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला जर गोपालन करायचं असेल तर एक किंवा दोन गायींनी सुरू करा. जनरली एक गायीने सुरू करा. हे तुमच्या घरापुरतं तुम्हाला हे मिळू देत. आणि नंतर एक गाय आटली की ती आट्टा आट्टा दुसरी गाय एक त्याच्यात जनली पाहिजे. अशा रोटेशनमध्ये सुरू करा. गाय पाळणं गंमत नाही. गाय पाळताना एक गाय एक टन एका महिन्यात संपवते, म्हणजे खाते चारा.
चारा. हां.
तो चारासुद्धा तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा घालायला लागतो. ओके. लोकं म्हणतात गोमूत्रामध्ये एवढ्या प्रकारचे गुण आहेत, एवढ्या प्रकारचे मिनरल्स आहेत. हां, आळात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, हे एक म्हण आहे बघा.
हां. बरोबर.
जर तुम्ही चारा घाणेरड्या क्वालिटीचा देताय किंवा नेपियरवर गाई वाढवताय तर त्याच्या गोमूत्रामध्ये काहीही मिळणार नाही आहे.
हं. बरं.
गो कुठल्या गोमूत्रात ताकद आहे, कुठल्या गोमूत्रात ताकद आहे तर बेसिकली जेव्हा गाई उघड्यावर चरायला जात आहेत आणि वेगळ्या वेगळ्या वनस्पती खात आहेत, त्या सगळ्या वेगवेगळ्या वनस्पती खाऊन जेव्हा ते आपल्याकडे परत येतात आणि तेव्हा त्यांचं गोमूत्र आपण कलेक्ट करतो, त्याच्यामध्ये खरंच म्हणजे जादुई गुण आहेत. कारण का? कारण त्यांनी औषध म्हणू शकतो, कारण त्यांनी एवढ्या प्रकारच्या वनस्पती खाल्लेल्या आहेत.
त्याला औषधी म्हणू शकतो आपण. बरोबर.
पण जर तुम्ही जागेवर बांधलेल्या गायी आहेत, म्हणजे माझ्या तरी मुक्त आहेत, पण जागेवर बांधलेल्या गायी आहेत आणि दिवस रात्र मका खातायत किंवा ज्वारी खातायत, कडवा खातायत, तर तुम्ही कसं काय त्यांना शंभर प्रकारचे गुण त्याच्यात येतील गोमूत्रात, कसे येतील?
हां. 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 बरोबर.
म्हणजे तुम्ही सांगा, जर इनपुटच नाही गेलं तर ते मशीन जा हवेतून तर तयार करत नाही.
हां.
गायींनासुद्धा स्वतःला आजार होतात, त्यामुळे असा कुठलाच प्राणी नाही जगात जो आजार होत नाही. हिला माता म्हणलं जातं कारण ते आपल्याला दूध दूध देते आणि दूध पण देत नाही, गाईचं दूध काढलं जातं.
हं.
म्हणजे असं म्हणतात की लोकं म्हणतात की गाय त्याच्या वासरावरच्या मायेमुळे दूध देते.
हं.
देशी गाई पन्नास टक्क्यापेक्षा देशी देशी गाय तुम्ही विकत घेतल्यात, तुम्ही गाई आणल्यात तुमच्याकडे, की तुम्हाला अचळाला हातही लावू देणार नाहीत अडरला, कारण तिला दूध द्यायचं नसतं तुम्हाला.
हां.
आता तिला काही नाईलाज असतो, तिला बांधलेलं असतं, तिला तुम्ही खायला घालत असतात आणि तिला दोन्ही पाय बांधून खरकचून पाय मारू नये म्हणून त्याच्यात तुझं दूध काढलं जातं. ओके, तर त्यामुळे या, हेही लक्षात घ्या की दूध गाय देत नाही, तिचं दूध काढून घेतो आपण आणि त्या बदल्यात तिला पाळतो.
हो, हां.
तर ह्या सगळ्या पर्स्पेक्टिव्ह घेऊन तुम्ही हे करा, गोसेवा न करता गोपालन करा, असं माझं स्पष्ट मत आहे.
जी तुम्ही माहिती दिलीत की गोसेवा आणि गोपालन या गोष्टीतला फरक म्हणजे आत्तापर्यंत माहीत नव्हतं की ह्या दोन गोष्टी काय आहेत, आणि एक्झॅक्टली तुम्ही उलगडा करून करून सांगितलेलं आहे की बाबा गाय पाळण्याचा उद्देश काय किंवा गाय अ, गोसेवा करण्याचा उद्देश काय किंवा गोपालन काय असावं. आणि सरते शेवटी याच्यातनं काहीतरी प्रॉडक्टच घेतोय माणूस, मग आता त्याला सेवा म्हणायचं की गोपालन करतोय,
कमर्शियल गोपालन करतोय असं म्हणायचं.
बरोबर. तर आणि तुम्ही जो आता सल्ला दिला की बाबा एक पासून सुरुवात करायला पाहिजे, कारण माझ्या डोक्यामध्ये प्लॅनिंग वेगळं होतं, पाच दहा असं हिशोबाने करायचं, पण आता एक पासून सुरुवात. आणि आता तुम्ही दाखवल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे की बाबा एक टन चारा एका गाईला, असं पाच गाईचं पाच टन चाऱ्याचं नियोजन ते काही शक्य नाही.
आता तुम्हीच बघा ना, माझ्याकडे सात एकर शेत आहे आणि चार एकरमध्ये आपण एवढ्या गोष्टी पाहिल्या, फळझाडं आहेत, भाजी आहे, हे सगळं आहे, आणि साडेतीन एकर फक्त आणि फक्त चारा आहे.
हां. बरोबर.
तुम्ही विचार करा की गायी रडवतात, म्हणजे जेव्हा तुम्हालाकडे चारा नसतो ना उन्हाळ्यात, तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी येतं, मी यांना काय खायला घालू.
हां. बरोबर.
त्यामुळे पाच गायींचा चाराची सोय आहे का हे बघायला पाहिजे. हां.
बरोबर, अगदी बरोबर. आणि पण दुसरा एक वि- अ, विषय असा होता की तुम्ही जो या या भागामध्ये यांना मुक्त संचार ठेवलेला आहे आणि तुम्ही एक ठराविक प्रकारचा चारा त्यांना खायला घालताय.
हं.
तुम्ही दुसरं एक कन्सेप्ट सांगितलं की गाई फिरून जर चारा खात असेल तर त्याच्याबद्दल थोडं आणखी सांगू शकाल की
हं. काय माहिती आहे का, मला खूप आवडलं असतं तसं करायला किंवा तुम्हाला सल्ला दिला असता, पण लोकांनी ना गायरानांवर कब्जा करून अनधिकृत बांधकामं आणि अनधिकृत अनधिकृत कर्जा कब्जा करून ठेवलेला आहे. जी गाय सरकारी गायरानं असायची ना, हां, किंवा तुम तुम्ही जर अशी जे शेतजमीन घेतली ज्या आजूबाजूला डोंगर आहे तर त्याच्यावर बिंदास तुम्ही गाई चारा चरायला घेऊन जा आणि तशा तशा प्रकारच्या गायींचं गाय म्हणजे गोपालन करा, फारच उत्तम आहे.
जे गायरान होते पूर्वी गावामध्ये. हां,
पण आपल्याकडे गायरानच नाही येतो, म्हणजे चरणार कुठे गाई? आणि तुम्हाला माहिती आहे एवढा मोठा गाईंचा कळप च चरवायला केवढा केवढा चारा लागतो, म्हणजे असं सहज साफ करून टाकतील गाई. त्यामुळे आपल्याला शेकडो एकर जागा लागेल, तशी गायरानं लागतील जर तुम्हाला अशा प्रकारचं गोपालन आता करायचं असेल. त्यामुळे ते उरलं नाही, ते असं अस्तित्व खूप कमी ठिकाणी ते उरलेलं आहे. तुमचं जर म्हणजे स्पेसिफिकली कोकणामध्ये I think मोकळ्याच गाई चरतात अजूनही, कारण भरपूर.
मी भोर भोर भागाला बिलॉंग करतो.
हां
तिथे असंच कन्सेप्ट आहे. तिथं आठ दहा जनावरं असतात, प्रत्येकाकडे गाया असतात, म्हशी असतात आणि डोंगर आहेत आजूबाजूला.
हं. हं.
मोकळ्या रानावर जनावरांना घेऊन जातात लोक. कुठे चाललं तर गुरं वळायला चाललेलं आहे, ही कन्सेप्ट आहे.
हां
गायी घेऊन जातात किंवा शेतावर काम करताना गायींना घेऊन जातात आणि जे आजूबाजूचे डोंगर आहे, गायरान परिसर ठेवलेला आहे, त्याच्यावर चरायला सोडतात.
हां
मग तशा प्रकारचं जी गाई आहे त्याच्यापासून मिळणारं जे प्रॉडक्ट असेल, शेण असेल, गोमूत्र असेल, दूध असेल, याची क्वालिटी मला वाटतं डेफिनेटली चांगली आहे.
डेफिनेटली चांगली आहे, डेफिनेटली चांगली आहे. आणि एन्क्लोजरमधल्या गायींची क्वालिटी तेवढीच आहे जे तुमचं इनपुट आहे.
बरोबर.
आता मी प्रयत्न करतो की माझ्या गायींना मका, चवळी, ज्वारी, सूर्यफुलाचा पाला, नंतर लुसन लुसन नावाचं गवत, नंतर हेज लुसन म्हणजे त्याला आता ते असं असं भरपूर प्रकारचा पा चारा द्यावा हा प्रयत्न करतो. आणि प्लस आता तुम्ही माझ्या माझ्याकडे मूग आणि हे बघताय, त्याच्या मागे तुमच्या हातात पलीकडे ज्वारी, मूग आणि एवढी सगळं आहे. हां, तर ह्याचासुद्धा नंतर सगळं गायींनाच जाणार आहे. तर त्यामुळे ते तुम्हाला मारेल बरं का थोडं. <laughs> तर त्यामुळे अशा प्रकारचं गोपालन करून तुम्ही हे करू शकता.
आणखी एक विषय असा होता की मी तिकडे गावाकडे माझ्याकडे भोरकडे पाहिलं होतं की कालवड झालं, पिल्लू झालंय गाईला, पण त्याला सडाला दूध प्यायला डायरेक्ट दिलं जात नाही.
हं.
चीक वगैरे येत होता, चीक काढला जातो, बॉटलने त्याला दूध पाजलं जातं, तो चीक पाजला जातो.
हां. हां.
मी त्यांना विचारलं असं का करता, तर त्यांनी मला कारण सांगितलं की याला जर आम्ही सडाला स्पर्श करायला दिला तर त्याच्यामध्ये स्पर्शाने ती दोघांमध्ये जे भावना तयार होईल, एक नातं तयार होईल, ते तयार झालं आणि काही कारणामुळं ते जर कालवड गेली, तिचा मृत्यू झाला, तर ती गाय आटते, मग ती दूध द्यायचं बंद करते.
हं. हं. हं.
तर ह्याच्यावर तुमचा काय विचार?
आता तुम्ही त्यांचा त्यांचा फोकस काय आहे बघा, दूध. आणि ते त्या त्याच्या त्या वासराचं दूध आहे मला की त्यालाही त्याला द्यायचं नाही आहे. ओके, तुम्ही कदाचित या एच एफ किंवा जर्सी गाईमध्ये हे पाहिलं असेल, ज्यांना वाशिंड नसतं बघा, या आमच्या सगळ्या गाईंना एक वाशिंड आहे त्याला ते, तर त्या गाईंना फरक पडत नाही, कारण त्यांना तसंच ट्रेन केलं जातं की वासरू असेल की नसेल दूध द्यावं.
बरोबर.
आणि सेम तुम्ही म्हणलात तसं की वासरू मेलं तरी दूध यावं ह्या दृष्टीने तसं केलं जातं. पण देशी गाईंना वेगळी पद्धत लोकं वापरतात.
ते काय करतात की आणतात वासराला, वासराला थोडंसं दूध पिऊ देतात, म्हणजे गाय पाना सोडते आणि मग गाईला ट्रिक करतात, वासराला बांधून ठेवतात आणि गाईचं दूध काढून घेतात. आता ह्याच्यातली बहुतांश लोकं चारीच्या चारी सडाचं दूध काढून घेतात. आपण देशी गाई फार हुशार असतात, त्या थोडंसं दूध परत सोडतात वासरासाठी, जेव्हा त्याला नंतर परत सोडलं जातं, कारण दूध काढून घेतल्यावर वासरू सोडलं जातं आणि मग देशी गाई अजून दूध सोडते. किंवा काही लोकं अगदी एथिकली करतात, जसं आम्ही करतो. आम्ही आम्ही दोनच सडाचं दूध काढतो. तर आधी दोनच सडाचं काढतो, इव्हेंच्युअली वासरू जे खायला लागलं म्हणजे बाहेरचं सगळं चारा वगैरे, की आम्ही मग तीन सडांचं काढायला लागतो आणि मग एक सड पूर्ण वासरालाच असतो, त्यामुळे त्याला गरजेपुरतं पुरतं दूध तर शंभर टक्के मिळालं. आम्ही कधीही बाटलीने दूध पाजत नाही, अनलेस त्याची आई गेली आहे, म्हणजे असं होऊ शकतं कधी कधी डिलिव्हरीमध्ये बा गायच गेली आहे, तर त्यावेळेला मात्र आम्ही बाटलीने दूध पाजतो.
सेवाबद्दल आपला विषय चालला होता. आता हा आहे मुरघास करताय तुम्ही.
हो,
हा मुरघास करायची अ, प्रक्रिया कशी असते आणि कशा प्रकारे हा अ, किती दिवस टिकतो आणि कसा केला जातो हा?
ओके. ह्याच्यामध्ये ना दोन तीन विधी आहेत. एक खड्डा विधी आहे, ते तुम्ही काही पाहिलं असेल ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर करतात, डीप खड्डा करून त्याच्यामध्ये ट्रॅक्टरनी दाबून दाबून हे मका कापलून टाकला जातो, मक्याची कुट्टी, आणि हवा पूर्ण काढून टाकून त्याच्यावर आपलं ताडपत्री टाकली जाते.
बर.
तर ती खड्डा विधी आहे. त्याच्यामध्ये खूप मोठा प्रमाण असेल, खूपच जास्त जनावरं असतील तर खड्डा विधी होईल, पण आमच्याकडे ते करणारी लोकं नाही आहेत आणि सोफ एवढं सोफॅस्टिकेशन करणारे पण नाही. आणि त्याच्यामध्ये आमचं माझं असं मत आहे की त्यात लवकर हा मुरघास खराब होतो. तर बेसिकली आम्ही हे विधी वापरतो. ह्याच्यामध्ये आपण हे मुरघासाच्या बॅग्स आहेत, ह्या एक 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 टनाच्या बॅग आहेत, ॲक्च्युली आठशे साडेआठशे किलो त्याच्यात बसतं.
अच्छा.
तर मकाची मका कापून जेव्हा ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा मका असतो तेव्हा दुधातलं मका असं म्हणतात त्याला, तर तेव्हा त्या कॉर्न सकट म्हणजे भुट्ट्यासकट त्याला कापून त्याला ह्याच्यामध्ये भरलं जातं.
हां. हां. मशीनमध्ये कापायचं त्याला?
हां, मशीननी किंवा हाताने कापून नंतर इथून चॉप, हां म्हणजे ह्यानी पण करता येतं कुट्टी मशीननी.
चॉप करायचं. हां.
तर नंतर ह्याच्यात भरून ह्याच्यामध्ये चार माणसं उभी राहतात. ह्याचा एक व्हिडिओ बनवला आहे मी.
हां.
तर चार माणसं उभी राहतात आणि हवा पूर्ण काढून टाकतात त्याच्यातून.
हां.
काही लोकं व्हॅक्यूम मशीन पण वापरतात.
हां.
हवा पूर्ण काढून टाकल्यानंतर त्याला गाठ मारली जाते आणि सुरुवातीला ह्याच्यामधून जो गॅसेस ह्याचं जे फर्मेंटेशन होतं त्याने गॅस तयार होतात, ते उघडून ते बाहेर सोडून दिले जातात.
हां.
आणि नंतर हां तुमचा फुगा आता वर येतो, असा फुगा वर आला की त्याला उघडून सोडून द्यायचं.
म्हणजे हे एक अ, ठराविक दिवसानंतर? हां. म्हणजे वरच्या बाजूला गॅस जमा झाला की ते फुग फुगणार.
हां, आणि त्याला सोडलं की मग नंतर परत घ हवा बंद करून ठेवून द्यायचा. तर असं ठेवलेलं तुम्हाला वर्ष दीड वर्ष ठेवता येतो. आता अजून एक मेथड आता आली आहे, बेलर्स म्हणतात त्याला. तर बेलर मशीन म्हणजे त्याला ऐंशी किलोचे असे छोटे गट्टू गट्टू बनवतात आणि त्याला तुम्ही बनवून असं एकरभर स्टोअर करून ठेवू शकता म्हणजे, आणि ते कुठेही ट्रान्सपोर्ट करणं पण सोपं आहे.
बर. अच्छा. हां.
तर त्यामुळे मग ते बेलर्ससुद्धा आलेले आहेत. तर जे अगदीच लहान गोपालक आहेत त्यांनी बेलर्स ते बेल्स पण घेऊ शकतात, ऐंशी ऐंशी किलो एका वेळेला मिळतं.
अच्छा.
तर ह्या तिन्ही मेथडने मी करू शकता. आम्ही ही मेथड करतो कारण आम्हाला ही एफिशियंट वाटते जास्त.
अच्छा.
तुम्ही पाहिलं साडेतीन एकरांचा मका आहे, ते पूर्ण कापून त्याचं हेच बनणार परत.
हां. बर.
मग
ह्याचं असंच तुम्ही ह्याचं पण म्हणू शकता, हे नेपियर आहे, पण आम्ही नेपियर वापरत नाही, हा फक्त इमर्जन्सी चारा आहे आमचा, तर आम्ही हे वापरत नाही.
ओके.
पण त्याचं पण तुम्ही सायलेज बनवू शकता, ज्वारीचं सुद्धा सायलेज बनवू शकता. पण ज्वारीचं सायलेजमध्ये माझा असा अनुभव आहे की ते खूप बारीक तुकडे झाले, त्याचं कुजून खराब होतं ते, तर त्यामुळे त्याला मोठे इंचाचे तुकडे करायला लागतात आणि तर मग ते बऱ्यापैकी होतं.
अच्छा. अच्छा. बरं, हे क- अ, खाद्य देताना म- म्हणजे अ, दिवसाला ह्याचा रेशो काय ठेवायला लागतो?
ह्याच्यात सेम प पंचवीस एक किलो आम्ही दिव दिवसाला देतो साधारण, कारण दोन्ही वेळेला मिळून पंचवीस ते तीस किलो साधारण.
दोन्ही वेळेला मिळून? अच्छा. पण त्याच्याबरोबर आणखी अ, काही कॉम्बिनेशन काय?
मग ह्याच्याबरोबर ना हा हिरवा चारा टाकला जातो. आता काल आपण चवळी टाकली, चवळी तिथे पलीकडे पाहिली, ते सगळ्या चवळी कापून हे टाकली जाते.
हां.
तसं मग नंतर लुसन असेल, लुसन आता ह्या मूग मूग निघाले की ते मुगाचं पण वेस्टेज जे आहे ते सगळं इथे टाकलं जातं.
हां.
असं भरपूर म्हणजे एक द्विदल आणि एक एकदल असं चारा मिक्स करून टाका टाकावा.
त्याच्याबरोबर काही सुका चाराही द्यायला लागतो?
जर तुम्ही मुरघास केलं तर सुक्या चाऱ्याची गरज आम्हाला वाटत नाही, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी तो फर्मेंट होताना आणि त्याचा ड्राय मॅटर वाढतो, कारण तो आपण कापून त्याला आधी ठेवतो आणि नंतर भरतो, तर त्यामुळे तो ड्राय असतो, त्या ड्राय मॅटर भरपूर असतो.
हां. हां.
पण जर तुम्ही फक्त ओला चारा देत असाल तर तुम्हाला त्याबरोबर सुका चारा. तर काही लोक गव्हाचं भूस किंवा तांदळाचं भूस तुमच्या तुमच्या एरियामध्ये I think तांदळाचं म्हणजे आपला भाताचं जो तूस असतं तर ते
नाही, ते म्हटलं जातं की ते देऊ नये.
हां, मलाही असं वाटतं, पण हरियाणामध्ये गव्हाचा भूस खूप कॉमन आहे आणि तुमच्या एरियामध्ये तांदळाचं कॉमन आहे.
गव्हाचा किंवा हरभऱ्याचा ठीक आहे, पण अ, तांदळाचा जो तूच निघतो.
हां, त्याच्यात काही काही न्यूट्रिशन व्हॅल्यू नाही आहे, ते नुसतं पोट भरणं आणि सटायटी फिलिंग, सटायटल फिलिंग जे असतं ते आणणं आहे त्यासाठी.
नाही. बरोबर आहे. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.